बांधिलकी कशा प्रकारे असते, त्याच कारणाने सागर काळे युवा काँग्रेस पासून पक्षाला जुडलेलं एक नातं होतं त्याचप्रमाणे, परंतु एखाद्या वेळेस अशी परिस्थिती होतं, त्या कारणाने त्यांच्यातून ऐकण्यासारखं आज त्यांची आईची तिकीट कटल्यानंतर काय सांगसाल?
मी NSUI युवक NSUI पासून सुरुवात केली, कॉलेज इलेक्शन, त्याच्यानंतर युवक काँग्रेस, युवक काँग्रेसची बूथ नोंदणी, बूथ नोंदणीनंतर डेलिगेट करणे, युवक काँग्रेसच्या सर्व प्रक्रियेत मी सहभागी राहत होतो. त्यानंतर असं झालं की पक्षाचा बरेच काळ माझे वडील पण काँग्रेसचे, नेहमी आम्ही RPI असो, काँग्रेसची जिथे जिथे युती झाली किंवा उद्धव ठाकरे गट असो, जिथे म्हणजे विचारधारेशी आम्ही जुळलेले माणसं होतो. सर्व काँग्रेस वगैरे आमच्या म्हणजे एकदम तनमन धनाने आम्ही काँग्रेसचे काम करत होतो. काँग्रेसचे जे नेते आहेत त्यांना सर्वांना माहिती आहे, बाकीच्या लोकांना पण माहिती आहे. कसं आहे, स्थानिक लेवलचे जे राजकारण असते, स्थानिकांच्या लोकांच्या मनातलं राजकारण असते. स्थानिकामधून जो आपल्याला नगरसेवक निवडून देणार हे स्थानिक लोकांच्या हातात असते. नेते आपला उपयोग करून घेतात. हे असं झाल्यानंतर कसं आहे, कुठंतरी बांधिलकी जपल्यापेक्षा कुठंतरी वेगळा पर्याय म्हणून कुठंतरी आपल्याला नेतृत्व, मला असं वाटलं की बा काँग्रेस पक्षामध्ये नेतृत्वात काहीतरी थोडीफार काहीतरी चूक आहे, काहीतरी कमी पडत आहे. त्यानंतर आपण एवढं काम केल्यानंतर जर आपल्यासारख्या कार्यकर्त्याची जर तिथं कदर होत नसाल तर अशा नेतृत्वात काम करणे योग्य नाही. आणि आजचं काय झालेलं आहे, काँग्रेस पक्षाजवळ कोणी एकदम म्हणजे अत्यंत काँग्रेसी, ज्याला म्हणजे NSUI किंवा युवक काँग्रेस अशामधून सुरुवात केलेला नेता कोणी दर्यापूरमध्ये राहिलेला नाही आहे. कारण की आता सर्वजण माहिती आहे, बाहेरून आलेले आहेत. त्याच्या यानं काँग्रेस कोणाला NSUI म्हणजे तर कळतच नाही कोणाला दर्यापूरमध्ये. NSUI दूर दूरपर्यंत कुठं आता पद राहिलेलं नाही कोणत्याला, युवक काँग्रेसमध्ये काही राहिलं नाही. पण यांना काय आहे, यांना कार्यकर्त्यांचा वापर करून घेतात सर्व, म्हणजे जवळपास यांना बाहेरून आणलेले उमेदवार आवडतात.
सत्यासाठी आमची धडपड. MAHARASHTRA NAD NEWS मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.